ज्यांच्या मदतीला साक्षात पांडुरंग धावून गेला असे थोर Sant Sena Maharaj. आजच्या मध्य प्रदेशातील बांधवगडमध्ये जन्मलेल्या सेना महाराजांचा मूळ व्यवसाय नाभिकाचा होता. त्यांच्या घराण्याकडे राजाची हजामत करण्याचा मान होता. शरीराने आपले कर्तव्य पार पाडताना सेना महाराजांचे मन मात्र पांडुरंगाच्या भजनात रमलेले असायचे. एकदा घडले असे की राजाने सेना महाराजांना हजामतीला बोलावले. सेना महाराज संत सज्जनांच्या स्वागतात रममाण झालेले. तेव्हा सेना महाराजांच्या पत्नीने ते थोड्याच वेळात येत आहेत असा निरोप पाठवला. निरोप देणाऱ्यांनी मात्र सेना महाराज त्यांचे पाहुणे गेल्याशिवाय येणार नाहीत असा चुकीचा निरोप राजाला दिला. राजा सेनाजींवर संतापला. त्याने सेना महाराजांना दरबारात हजर करण्याची आज्ञा शिपायांना दिली. या क्षणी अलौकिक प्रसंग घडला. कृपानिधान पांडुरंग सेना महाराजांचे रूप घेऊन राजदरबारात आले व राजाची हजामत केली. आरशामध्ये राजाला सेना महाराजांच्या जागी भगवंताचे रूप दिसले. तेव्हा आश्चर्यचकित झालेल्या राजाला काही सुचेना. राजाने मोहरा देऊन त्यांचा आदर सत्कार केला व सेना महाराजांच्या रूपातील देव परत निघून गेले. इकडे थोड्या वेळानं सेना महाराज आपली धोपटी घेऊन राजाची सेवा करण्यासाठी आले. तेव्हा त्यांना झालेला प्रकार समजला. भगवंत आणि भक्त यातील नाते अनाकलनीय असते. म्हणतात ना, देव भावाचा भुकेला. सेना महाराजांनी आपल्या अभंगातूनही भक्तिरसाची उपासना केलेली आढळते. भारतीय संस्कृतीची समरसतेची शिकवण संपूर्ण भारतात पसरावी या मंगल भावनेनं सेना महाराजांनी संपूर्ण भारतात भ्रमण केलं. संत नामदेवांप्रमाणे सेना महाराजांच्या काही रचना शिखांच्या पवित्र अशा गुरुग्रंथ साहेब या ग्रंथात समाविष्ट आहेत. जाता पंढरीसी सुख वाटे जीवा असे म्हणत हा वारकरी संत विठ्ठल चरणी लीन झाला. पांडुरंगाचे अनन्यसाधारण भक्त असलेल्या संत सेना महाराजांना साष्टांग दंडवत.